नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण चाललोय फिरायला अ, पाटणच्या ठिकाणी आणि तिकडं अ, सडावाघापूरला मोठा धबधबा आहे. तर आता चाललेलो आहे. मी आहे, पुढं राज आहे आणि जियाद आहे आणि बाकीचे आपले मित्रमंडळी आहेत. तर आता आपण आलोय, आता आपण गाडीत डिझेल भरायचं चाललंय, तर थोड्याच वेळात निघू. तर चला.
अरे एसटी त्याला कोण टाकते तर त्याला पेट्रोल टाकते ते का डिझेल टाकते ते काय टाकते?
कोळशा चालते कोळशा.
ते म्हटलं.
काय आपण चाललोय कडेपूर आणि कडेगावच्या रस्त्याने कराड पाटणला, कारण आपला जो कारखान्यापासून रस्ता आहे तो पूर्ण बनवायचा चाललाय. हा हा
इथं हाय पाच.
गायज, आपण आता आलोय कराडमध्ये. आता कराडमधून आपण काहीतरी घेऊन आता हलूया, आता काहीतरी घेऊन चला. आता आपण गाडी थांबवलेली आहे आणि आता आपण पाटण रोडला आहे. आता आपण नाश्त्याला काहीतरी घेऊ. चला आता घेऊ. आता इथे घ्यायला लागले आतमध्ये, वरती जाऊन काहीतरी खायसाठी घेऊ आता. चला का बघू, आताच खाऊया. बघा आता त्यांचं काय प्लॅनिंग होतंय, खायचं काय न्यायचं आता बघू. चला
बघू दे. हा.
तर काय आज जे आम्ही आता खाणार आहे ते मिसळ, कोण मिसळ खाणार आहे, कोण वडापाव खाणार आहे. तर आता आजचं म्हणजे बिल आपला राज भाव देणार आहे.
नाही, ती कॉन्ट्री होणार आहे.
कॉन्ट्रीमेंटरी काय होणार नाही.
आपापली टी टी एम एल T T M L आहे.
आणि आज राज देणार आहे.
M L
किती?
M L
आता प्रत्येकाने मिसळ घेतल्या, बघू आता मिसळच खाऊ, सकाळपासून काय खाल्लेलं नाही.
M L रे. T M L. अरे ते मला तुझं तू माझं दोघं तर एका वर्षामध्ये हा झाल्या.
राज बिल द्यायचं आहे. दोघा ताप दोघा बरं, पुढच्या नेक्स्ट नेक्स्ट टाइम मी देणार सर, कुठे जाऊ दे.
हा, नेक्स्ट नेक्स्ट टाइमला बी तेच.
हा तर गायज, आपल्या आता मिसळ आलेलं आहे आणि आज संडे आहे, त्यामुळे आज चीट डे आहे, त्यामुळं खाल्लं तर चालतंय. जास्त आता कार्डिओ करा संध्याकाळी. आता ह्यांनी खाऊन बसले ते, म्हणजे अजून आले नाही अजून. ए अरे खा की वडापाव पुढे, अरे खा की. आता आपण खाऊया. आता त्यांची मिसळ अजून येते, मग आता चालू करू थोड्या वेळात. तर लिंबूवर पिळून घेऊ, पण हात धुतला नाही, हात धुवून येतो. अरे. हात धुया.
चार सांगितलं,
कुणा सांगितलं वडापाव? कुणा सांगितलं मी?
मला
एक सांगितलं म्हणा मग.
अरे बाबा मी राहिलो की तुम्ही.
हा
एक नंबर यायलाच लागते.
हा कसे?
एक नंबर
हा यालाच लागतंय
यायलाच लागते.
हॉटेल.
मी चव घेतली नाही अजून.
अरे खा,
ए खा बाया तोपर्यंत.
कोकण माळा.
कोकण माळ
का का अरे का रे बाबा देतो की.
अरे तोपर्यंत खा एक पाव. अरे एक पाव खा तोपर्यंत.
कसे सांग जरा.
छान आहे.
तर काय आता आपण बी चालू करूया.
गायज मला गडे गावलाय. उगी मिळाला बघ.
थांब थांब थांब.
या.
मस्त पैकी लिंबू पिळून.
त्यातनं म्हणा मग आपण काय बघता पैसे वाटते आपल्या दोघांना बरं का. मला पावच दे.
हा
मारतो.
नाही चालतंय.
खाना टाकला का भाजी? मीठ लय.
असं इथे ना करतो.
अरे एवढा लांब ना आले ते बाईकवरनं भिजत, त्याचं हॉटेल बंद.
त्याला काय लाव की
हो ना, इकडे जवाईल
त्याची लाखाचं चेष्टाच लावल्यावर का मागात बसलं तेव्हा जाईल आणि माघारी आता नाही तिथनं झाडा वाघापर्यंत राहील तेव्हा.
तो ती वाट बघ, तुझं बोल तू राईट का खातो. आवडला दादा कांदा द्यावं.
थोडा बरोबर ह्याच्या पुढे ठेव.
अरे हे काढ की इथे फोटो राहते.
काढ की मग मी कुठे ठेव कोणत्या तिथे मध्ये ठेव.
तर काय आपलं आता जेवण झालेलं आहे. आता आपण निघू आता गाडीपाशी. जसं आता तुम्हाला साईडचा नजारा धावतो. मस्त पैकी समजा जेवण झालंय, आता लगेच निघू जाऊया आता चला. तर काय आता समजे आलेले आहेत, आता दोघ जण अजून आत आहेत. आता आपण गाडी काढल्या, तर आता आपण निघू. चला अजून अर्धा किलोमीटर राहिलेला आहे. अजून हॉटेल किती पुढे तर हॉटेल, हा हॉटेल बागेश्री यावं लागतंय. आता आणलंय बघा. तर गायज आता आपण आलेलो हॉटेल पाशी.
कुरकुर टाकती बाजूला.
हा
आणलंय बघा एक. न्यायचं आहे गाडीतनं
हॉटेल हा
भाग्यश्री. हा नाच करते काय यायला लागते.
येऊ.
तर गाईज खतरनाक असा व्ह्यू आहे. हे बघा, पूर्ण धुकं झालेलं आहे.
तिकडं नाही का? ए बाबा, दुसरं काय बोलणार काय?
तर आता आपण गाईज पोहोचलेलो आहे. यावरती पवन चिक्की आहे. आता कपडे आपले भिजणार, आपण जॅकेट घेतले काढून. पाऊस बी यायला लागलाय आता. आता फक्त एन्जॉय करायचा. सोयी तलाव बघा किती खतरनाक आहे. <laughs> मित्रांनो खूप मजा येणार आहे आता. पाऊस बी चालू झालेला आहे. तर गायच खूप एन्जॉय होणार आहे. आता पाऊस झालाय चालू आणि आता जॅकेट आपलं भिजते आणि जॅकेट भिजते म्हणून काढून घेतले. तर म्हणलं काहीतरी एखादंच भिजू दे, नंतर आत गाडीत बसल्यानंतर गार शंभर टक्के लागणार. आणि पाऊस बी बघा किती भारी आलाय. वरती मोसम बी खतरनाक आहे. तर काय आता आपण आलोय आता कणीस खायला. आता कणीस घेऊ.
झाला तुमचं पण?
हा झालं बघायचं
नाही, मग मेसेज आला नाही अजून. आलो आलो आलो.
आला ना. तर आता कणीस घेतलंय, कणीस घेऊ आपण, जाऊ आता पुढं. आणि खतरनाक असं धुकं पडलंय. धुकं म्हणजे एकदम. तर गाय एकदम एकदम गाय स्लिप होते. हम्म हे बघा किती स्लिप होते.
तर गायज हे लोक कुठे गेलेत, धुक्यामुळे पूर्ण काय दिसेनाच झालंय. हे बघा, आणि पाऊस बी जोरात पडतोय. हा एक छोटा तलाव, I think ते लोक जात आहेत पुढं, जाऊया पुढं. तर चला आता निघूया पुढे जाण्यासाठी. एन्जॉय करायला स्पॉट लय भारी आहे पाटणमध्ये. हे लोक बघा बाईक करून आले, बाईक एवढी स्लिप मारत तरी आत बाईक घेऊन आलेत. तुम्ही पाऊस जास्त चालू असल्यानंतर बाईक घेऊन येऊ नका, कारण माणूस एवढा चालताना घसरतोय की तुम्हाला एक्सप्लेन नाही करू शकत, मी सांगू शकत नाही. हे बघा, आणि एन्जॉय कर लाईफ. तर गायज आपल्याला मित्र गावलेले आहेत, कारण धुक्यामध्ये काय दिसत नव्हतं आणि हे लोक इकडे आलेत. खतरनाक असा मोसम आहे इथं. हे बघा,
गार लागते बाबा.
आणि हा आहे धबधबा वरनं. आ, आ, मेरी जान तर ह्याच्या ए व्हिडिओ काढ वॉइस. तर काय उलट्या धबधब्याशी मजा येते खूप. बघा पोरं समजे फोटो काढते आणि वरती पवन चिक्के आहे. आणि हा आता एकदम धुकं पडले, त्यामुळे तुम्हाला काय दिसन झालंय या साईडला. तर आता आपण वरच्या साईडला जाऊ. चला आता वरच्या साईडला जाऊ. ओके, आपली गाडी लावली तर दिसते तुम्हाला. तर काय आता आपण चाललोय दुसऱ्या स्पॉट वरती, सो वही धारेश्वर गोलीगत. तर काय आता आपण चाललोय गाडी स्टंट करायला, पण गाडी पूर्ण स्लिप मारते, कारण पूर्ण चिखल आहे त्यामुळे स्लिप पूर्ण मारते गाडी. तर काय गाडी काय फिरणार झाल्या, पूर्ण गोल चाकं फिरतोय. अशा प्रकारे सगळे बघायला लागले. आणि गायज आपण आता अशा प्रकारे पाय धुतोय, कारण पाय पूर्ण भरले, बघा पाणी साठलंय. आता जाऊ आपण गाडी काढलेली आहे बाहेर, आता निघू पुढे.
तुला ते ग्रीप पाहिजे ना?
पोराने व्हिडिओ काढले.
हो, तिथल्या पोरांनी.